नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जे आहे मोजचे पैसे जे आहे विड्रॉल करून दाखवणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला जे आहे माझ्या अकाउंटचं बॅलन्स दाखवतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझ्या अकाउंटमध्ये जे आहे 52 रुपये 44 पैसे आहेत. आता डायरेक्ट मी तुम्हाला जे आहे मोज लाईटच्या ॲप्लिकेशनमध्ये नेतो. या ठिकाणी मोज लाईट आहे, ओपन करतो. त्यानंतर प्रोफाईलमध्ये जायचं आहे. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर वॉलेटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जे आहे रिदम यावर तुम्हाला जे आहे क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक करता या ठिकाणी जे आहे तुमचे 2002 मिनिट्स आहेत. तुम्ही 1000 मिनिट्सपासून काढू शकता, मॅक्सिमम तुम्ही 1 लाख मिनिट्सपर्यंत काढू शकता. तर माझे 2000 मिनिट्स आहेत, तर मी या ठिकाणी 2000 टाकतो. 2000 टाकल्यानंतर या ठिकाणी जे आहे सरळ सरळ दाखवलेलं आहे आपले 1000 रुपये होत आहे, त्याचं टॅक्स जे आहे 100 रुपये कटणार आहे. या ठिकाणी 900 रुपये जे आहे आपल्या अकाउंटमध्ये येणार आहेत. तर विड्रॉल करण्यासाठी या ठिकाणी जे आहे रिदमवरती जे आहे क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही रिदमवर क्लिक करताना या ठिकाणी पूर्ण डिटेल येऊन जाईल. या ठिकाणी सिम्पल तुम्हाला कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर या ठिकाणी जे आहे पेमेंट जे आहे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही 2 सेकंदामध्ये जे आहे पेमेंट या ठिकाणी सक्सेसफुल होऊन झालेलं आहे. आता मी तुम्हाला माझ्या अकाउंटमध्ये चेक करून दाखवतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी माझ्या अकाउंटमध्ये पैसे जे आहे या ठिकाणी आलेले आहेत. 52 रुपये होते, आता 952 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, काही लोक म्हणतात की मोज लाईट ॲप जे आहे पैसे देत नाही, तर ती जेन्युइन पैसे देते, ती काही फ्रॉड वगैरे करत नाही. तुम्ही आता सकाळचे 7:10 झालेले आहेत, तेव्हा मी पैसे विड्रॉल केले तरी पण 2 सेकंदामध्ये, काही सेकंदामध्ये माझ्या अकाउंटमध्ये पैसे जे आहे आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.